मिरजेत HP कंपनीचे गॅस सिलेंडर पुरवठा करणारा आयशर ट्रकने भरवस्तीमध्ये 5 दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये 4 वाहनं चक्काचूर झाली असून 3 जण गंभीर जखमी झालेत. सकाळी ST स्टँडकडून म्हैसाळ मार्गाने जाणाऱ्या HP कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या आयशर ट्रक जात होता. ट्रकमधील मद्यधुंद चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांवर आयशर ट्रक गेल्याने वाहनांचा चक्काचूर झाला. चौकातील दुचाकी गॅरेजजवळ वाहन दुरुस्ती करणारा मिस्त्री इक्बाल मीरासाहेब मणेर याला आयशर ट्रकने धडक दिल्याने ट्रक खाली वाहनाच्या सोबत अडकला होता. नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मद्यधुंद ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. HP कंपनीचे गॅस सिलेंडर भरलेला आयशर हा ट्रक दुचाकी वाहनं गाडीखाली अडकून पडल्याने पुढचा अनर्थ टळला, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करीत आहे.
मी युनुस महबूब कोतवाल, मी राहणार मिरज, शास्त्री चौक, मिरज. मी इथे सकाळी 9:30च्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅरेजमध्ये बसलेलो होतो. तरी बसला असताना मिरज बस स्टँड रस्त्यानं HP गॅसची आयशर गाडी ही आली. मी सौदागर बिगरीच्या इथं उभारलेलो होतो. तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्या ड्रायव्हरनं 3-4 गाडीवाल्यांना उडवलं. त्या गाडीवाल्याच्या उडवण्यात 3 जण जखमी झालेले आहेत. त्यात आबा मिस्त्री, परत एक करिश्मावाला आणि एक बारकी मुलगी
दस्तगीरची बहीण.
दस्तगीरची बहीण, ही 3 जण जखमी झालेले आहेत. तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.